सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आज वार आहे गुरुवार. आज माऊलींची खूप छान अशी पूजा झालेली आहे, सेवा झालेली आहे. तसंच बघा, बरेचशाच ताई स्वामींची सेवा करतात, अभिषेक करतात, नित्य त्यांचं नामस्मरण चालू असतं. तरीसुद्धा बऱ्याचशाच ताईंचे असे प्रश्न असतात की ताई खूप काही प्रॉब्लेम आहेत, तर त्या त्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत, प्रश्न सुटत नाही आहेत किंवा स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आम्हाला कधी मिळेल, असं भरपूर ताईंची एक आस असते की स्वामी सेवेतून मला फळ लवकर मिळालं पाहिजे किंवा स्वामी समर्थ महाराजांची कृपा माझ्यावरती लवकर झाली पाहिजे. तर कसं असतं माहिती आहे का, आपला कर्म प्रारब्ध भोगल्याशिवाय कोणत्याही सेवेचं फळ मिळत नाही आणि ते सेवेतून भोगण्याची ताकद, तीव्रता कमी होते. स्वामी आपली ताकद वाढवतात, आपल्याला स्वामी हिंमत देतात, बळ देतात. कोणती सेवा कधीही वाया जात नाही. फक्त भगवंतावरती निस्वार्थ सेवा ठेवून, विश्वास ठेवून सेवा करा. तुम्हाला प्रत्येक सेवेचं फळ हा भगवंत योग्य वेळाल्यावरती देतो. तसंच स्वामींचा अभिषेक नित्य करा. जसं की पितळेची माझी छोटीशी स्वामींची मूर्ती आहे, तुम्ही बघताय, त्याच्यावरती मी स्वामींचा नित्य अभिषेक करते. गणपती बाप्पाशिवाय आपलं देवघर अपूर्ण आहे. गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय कोणतेही देवी देवता तुमची सेवा स्वीकारणार नाहीत. त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा सर्वात प्रथम करा. तसंच बघा, बऱ्याच ताईंनी गरुड घंटीबद्दल मला प्रश्न विचारला होता. तर जी गरुड घंटी आहे त्याच्यामुळे काय होतं, घरामधली निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर जी गरुड घंटी तुम्ही बघताय ती तुम्हाला कुठे कुठे घंटीनाद करायचा आहे. एक तर आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की गरुड घंटीचा घंटीनाद पण तसाच मोठा आहे. ही गरुड घंटी आहे ना, ती घरातली निगेटिव्हिटी दूर करते. तर ही जी गरुड घंटी तुम्ही बघताय ती देवाघरासमोर आपल्याला घंटीनाद करायचा आहे पूजा झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ. तसंच आपल्या मेन दारामध्ये, मेन एंट्रन्सला त्याचा घंटीनाद करायचा. तसंच किचनमध्ये सुद्धा त्याचा घंटीनाद करायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे धनाची पेटी, जिथं तुम्ही पैसा ठेवता किंवा जिथं तुम्ही सोनं नाणं धन तुमचं ठेवता तिथं तुम्हाला तो घंटीनाद करायचा आहे. कारण आपल्याला बघा लक्ष्मीसुद्धा बांधली जाते. तुम्ही ऐकलं असेल की बऱ्याचदा आपलं वाईट करणारे लोकं जी असतात ती आपली लक्ष्मी बांधून ठेवतात. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत नाही किंवा आपल्या घरामध्ये पैसा कधीही स्थिर होत नाही, पैसा कधीही टिकत नाही. असे प्रॉब्लेम्स तेव्हाच होतात, त्यांनी आपली लक्ष्मी बांधलेली असते. त्यामुळे बघा, लक्ष्मी बांधू नये किंवा निगेटिव्हिटी आपल्या धनाला लागू नये किंवा वाईट नजर लागू नये म्हणून आपल्याला हा घंटीनाद सकाळ आणि संध्याकाळ तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या गल्ल्यामध्ये किंवा व्यवसायामध्ये, जिथं तुम्ही व्यवसायाला सुरुवात करता किंवा जिथं तुम्ही कॅश बॉक्स किंवा पैसे ठेवता तिथं तुम्हाला घंटीनाद हा 11 वेळा करायचं आहे मोजून. आणि तुम्ही स्वतःसुद्धा काही दिवसामध्ये अनुभव सांगाल, तुमची जी लक्ष्मी यायची थांबली, जी लक्ष्मी तुम्हाला मिळत नाही किंवा पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर होत नाही, अशा वेळी लक्ष्मी स्थिर व्हायला मदत होईल. तर ही जी गरुड घंटी आहे ती आपल्याकडे सुद्धा उपलब्ध आहे. खूप छान आहे आणि मोठी आहे बरं का साईजने, आणि तिचा घंटानाद तुम्ही बघितलाच असेल. तसंच बघा, गुरुचं पाठबळ असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुच्या पाठबळाशिवाय आपल्या आयुष्यामध्ये काहीही होत नाही. गुरुचं पाठबळ हे खूप महत्त्वाचं असतं. गुरुचं पाठबळ ज्याला मिळतं त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी नसते आणि त्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याचं धैर्य आणि ताकद हे गुरु पाठबळ देतं. त्यामुळे तुमचा गुरु नसेल तर लवकरात लवकर स्वामी महाराजांना गुरु करा, माता लक्ष्मीला गुरु करा, तसंच दत्तगुरूंना गुरु करा, कोणत्याही देवाला तुम्ही गुरु करा आणि त्या गुरुचं अखंड नामस्मरण, त्यांची उपासना, त्यांची आराधना तुम्ही करा, तुम्हाला गुरुचा आशीर्वाद नक्की मिळेल. तर कसं असतं माहिती आहे का, भरपूर गोष्टी ह्या आपण म्हणतो की देवदेव केल्याने काही होत नाही, काही होत नाही असं नाही, खूप काही होतं. देवसुद्धा प्रत्येक वेळेस आपली परीक्षा, आपलं सेवेमधलं सातत्य आणि आपण कोणत्या भावाने सेवा करतोय हे बघतो. आपला भक्तिभाव साफ असायला पाहिजे. कोणती सेवा स्वार्थापोटी करू नका. भगवंताची सेवा ही निस्वार्थ मनाने आणि निस्वार्थ अंतकरणाने करा. भगवंत तुम्हाला एक ना एक दिवस त्यांच्या भक्तीचा प्रसाद, त्यांच्या भक्तीचं फळ हे नक्की देतो. आणि आपलीसुद्धा खूपदा परीक्षा बघितली जाते. स्वामी माऊली असतील किंवा दत्तगुरू असतील, सगळे देवी देवता आपली परीक्षा बघितल्याशिवाय आपल्याला कधीही जवळ करत नाहीत की हा भक्त कोणत्या भावाने माझी सेवा करतोय, कोणत्या भावाने माझ्या सेवेत आला आहे, कोणाचं वाईट तर करत नाही ना, कोणाचं वाईट तर चितत नाही ना. एक सेवेचा नियम असतो. जर आपण गुरुची आराधना करतो तर असं कर्म करा की ज्याच्यामुळे आपले गुरु आपल्यावरती खुश होतील. आपल्या गुरूंना आपल्या भक्तावरती अभिमान असेल की अरे हा माझा भक्त आहे, हा माझं बाळ आहे, हे माझं लेकरू आहे, कधी त्याच्या हातून कोणती वाईट गोष्ट घडणार नाही, ह्याची काळजी गुरु घेतातच. पण आपण सुद्धा आपलं कर्म चांगलं ठेवायचं, प्रामाणिकपणा ठेवायचा, सेवेमध्ये सातत्य ठेवायचं, एखाद्याचं आपल्यामुळं चांगलं होईल असा विचार करायचा. तुम्ही बघताय की असंख्य लोकं आज सेवेमध्ये येत आहेत. आता तुम्ही कालच्या मावशींचा व्हिडिओ बघितला, किती आपुलकीने प्रेमाने त्यांनी माझ्यासाठी व्हिडिओ बनवला. म्हणजे कसं असतं की मोजक्या लोकांचं मन जिंकण्यापेक्षा आपल्याला पूर्ण ब्रह्मांड म्हणजे पूर्ण आपल्या जे काही आपल्या ब्रह्मांडामध्ये किंवा जे काही लोकं आहेत सेवेतली, स्वामी सेवेतली, ह्या सगळ्या लोकांच्या मनावरती आपल्याला राज्य करता आलं पाहिजे, तरच आपल्या आयुष्याला अर्थ आहे. नाहीतर चार लोकांमध्ये आयुष्य गुंतून बसण्यापेक्षा इतकी लोकं आज आपल्याला मानतात, इतकी लोकं आज आपल्यावरती प्रेम करतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. सबस्क्रायबर 52,000 सबस्क्रायबर आहेत, त्यातले भरपूरशा ताई प्रेम करतात, जीव लावतात. स्वामी सेवेतून खूप त्यांनी प्रेम दिलं, खूप आपुलकीचं नातं आणि एक हक्काचं नातं तयार झाले. त्यामुळे मोजक्या लोकांचं प्रेम मिळवण्यापेक्षा, मोजक्या लोकांकडून अपेक्षा करण्यापेक्षा अख्खं जगच स्वामींनी आपल्यासाठी ठेवलं आहे. आणि चांगली लोकं आहेत, कोणताही स्वार्थ नाही, कोणतंही त्यांना आपल्याकडून कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही. त्यामुळे बघा, कधी कधी तुम्ही एकटे असाल तर तुम्ही एकटे नाही आहे, तुमच्यासोबत खूप मोठी दैवी शक्ती आहे. स्वामींसारखे तुम्हाला गुरु लाभले, स्वामी माऊलीसारखे गुरु असताना आयुष्यामध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गरज नाही, कोणत्याही नात्याची गरज नाही. कारण साक्षात ब्रह्मांड नायक सोबत असतील तर तुम्ही का माणसामध्ये नाते शोधता? आपण पण चुकतो ना. साक्षात ब्रह्मांड नायक आपल्यासोबत असताना आपण नको त्या गोष्टीमध्ये आनंद, नको त्या गोष्टीसाठी मन नाराज करून घेत असतो. ज्याच्याजवळ गुरु आहे त्याच्याजवळ कशाची कमी आहे? कारण गुरु लाभणं हे सुद्धा एक खूप मोठं भाग्य आहे. पुनर्जन्माची काहीतरी पुण्य असावे लागते म्हणून स्वामींसारखे आपल्याला गुरु लाभतात. स्वामींची सेवा सुद्धा स्वामींची इच्छा असल्याशिवाय होत नाही. फक्त स्वामींची मूर्ती घेणं, देवघरामध्ये ठेवणं, एखादं फुल वाहणं, अगरबत्ती लावणं ह्याला सेवा म्हणत नाही. स्वामींचं अखंड नामस्मरण जो करतो, स्वामींचं 3 अध्याय सारामृतचं वाचतो, स्वामींनी जे मार्ग दाखवला त्या मार्गावरती चालतो, अन्नदान करतो, भुकेलेचा जीव जाणतो, निस्वार्थ मनाने मदत करतो, नित्य स्वामींचा अभिषेक करतो, स्वामींशी सतत बोलत असतो, स्वामी तुमची इच्छा, स्वामीशिवाय काहीच नाही, स्वामींची कृपा, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्याच्या स्वामी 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 असतात. तो खरा स्वामी भक्त असतो. आणि एखाद्याचं मन न दुखवणं ही सुद्धा एक स्वामींची भक्ती आहे बरं का. त्यामुळे जे कराल ते चांगलं करा. चांगल्या कर्माचं चांगलंच फळ मिळतं आणि चांगल्या सेवेचं फळसुद्धा चांगलं मिळतं. जी सेवा करताय त्या सेवेमध्ये तुमच्या सातत्य राहू दे ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तसंच आज सकाळी लाईव्ह नामस्मरण झालं. एका ताईंचे मिस्टर ICUमध्ये आहेत, तर त्यांचं नामस्मरण सकाळी लाईव्ह सर्वांनी केलं, त्याच्याबद्दलसुद्धा तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. कारण प्रत्येक वेळी मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, माझं असंच, माझ्यासाठीच, ह्याच्यापेक्षा आपण कधी कोणासाठी जर एखादी सेवा करत असेल त्या सेवेलासुद्धा खूप महत्त्व असतं बरं का. एखाद्यासाठी प्रार्थना करण्यासाठी सुद्धा तेवढं मन मोठं असावं लागतं. आजकाल कलियुगात सगळं मलाच पाहिजे, सगळं माझंच आहे ह्या वृत्तीची लोकं जास्त आहेत. 100% मधले 60% लोकं ही खूप म्हणजे नाही का आहेत एकमेकासाठी आधार देणारे, एकमेकासाठी करणारे किंवा गुरुच्या आज्ञा पाळणारी सुद्धा भरपूरसा असा सेवेकरी वर्ग आहे. तसंच सकाळी नामस्मरण करताना स्वामींना सांगितलं, स्वामी ताईच्या मिस्टरांना बरं वाटू दे, त्यांना जीवनदान द्या, त्यांना चांगलं आयुष्य द्या, चांगलं आरोग्य द्या. तसंच स्वामींनी सकाळचा लाईव्ह बघा, अगदी अलगद मांडीवरलं फूल खाली सोडून दिलं की आहे बाबा आशीर्वाद आहे, पण फक्त तुम्ही मला स्वामींचं नामस्मरण करायला सांगून तुम्ही असे निष्काळजी नका बनू. तुम्हीसुद्धा स्वामींसमोर 2 अगरबत्त्या लावा, तुपाचा दिवा लावा, स्वामींना नामस्मरण करा, स्वामींना आवाज द्या, तुमचे प्रॉब्लेम, तुमचं दुःख स्वामींना सांगा. स्वामींची प्रार्थना आराधना केल्याने खूप काही आयुष्यामध्ये बदल घडतात आणि स्वामी तुम्हाला आशीर्वाद नक्की देतात. तर बघा स्वामींची आज खूप छान अशी गुरुवारची सेवा झाली. तर एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर ही तुपाची जी वात तुम्ही बघताय 1 तास 10 मिनटं चालणारा हा तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो. आणि तसंच तेलाचा एक दिवा लावायचा. तसंच बघा हे विभूतीचे पात्र आहे, तुम्ही बघितलं ही विभूती आहे ती कुठंही खाली सांडत नाही, बरोबर त्या भांड्यामध्ये स्टोअर होते. कारण पायदळी तुडवली गेली नाही पाहिजे किंवा कधी त्या विभूतीची आपल्याला गरज पडेल सांगता येत नाही बरं का, असं सुद्धा असतं. कारण कधी कधी बघा आपलं आता त्या ताईंचे मिस्टर ICUमध्ये आहे, जर त्या ताईंनी असं जर आपल्यासारखं अखंड नामस्मरण जर केलं असेल 11-11 माळी आणि त्याची जर विभूती त्यांच्याकडे असेल एवढी साठलेली, तर ती विभूतीसुद्धा ताई अगदी पाण्यातनं त्यांच्या मिस्टरांना देऊ शकतात, त्यांच्या डोक्याला लावू शकतात, त्यांच्या छातीला लावू शकतात. ह्या विभूतीचे सुद्धा खूप मोठे फायदे किंवा चमत्कारी फायदे आहेत. तुम्हाला मागं मी सांगितलं की एका दादाचे वडील ICUमध्ये होते आणि त्यांनी ती जी जपाची विभूती आहे ती त्यांच्या डोक्याला लावली, तर त्यांना अक्षरशः डॉक्टरसुद्धा म्हणले की खूप मोठा असा चमत्कार झाला की एका विभूतीमुळं त्या शुद्धीवरतीसुद्धा ते आले. आणि खूप त्या दादालासुद्धा खूप आनंद झाला की मी स्वामींची आत्तापर्यंत केलेली सेवा ही स्वामींपर्यंत पोचली आणि माझ्या वडिलांनासुद्धा जीवनदान मिळालं. ही जी विभूती तुम्ही बघताय ही असं कमळाचं आपल्याकडे विभूतीचं पात्र मिळतं, ते सुद्धा तुम्ही आपल्याकडून ऑर्डर करा. कमळाचं विभूती पात्र आहे आणि एक मोठं आहे. जरी विभूती पात्र हवं असेल तरीसुद्धा दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, कारण विभूती कधी कामी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळं ही विभूती कधी पायदळी तुडवू नका, कधी कुठेही टाकू नका, फेकू नका. अगदी तुमच्या शेतामध्ये सुद्धा चांगलं पीक येण्यासाठी सुद्धा उपयोग होतो किंवा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटीसुद्धा दूरदूरपर्यंत फिरकत नाही ह्या विभूतीमुळे. इतके ह्या विभूतीचे फायदे आहेत की तुम्ही विश्वाससुद्धा बसणार नाही, एवढं मोठं ती विभूती खूप मोठं काम करते. त्यामुळे जी विभूती साठली ती विभूती बघा स्वच्छ करायची, त्यातल्या काड्या साईडला करायच्या आणि ही विभूती जी आहे ती एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायची. तर मी सुद्धा विभूती डब्यामध्ये भरून ठेवली. कधी बाहेर प्रवासाला चालले तुम्ही सोबत ठेवा तुमच्या, तुम्हाला भीती वाटते किंवा तुमचा मुलगा एखाद्या चांगल्या कार्यासाठी चालला आहे किंवा एखादं तुम्ही कोणत्या तरी कामासाठी चालला आहे, त्याच वेळेस ही विभूती आपल्या खिशामध्ये नक्की ठेवा. आणि विभूतीसोबत स्वामी माऊलींचं एखादं त्यांच्या चरणाचं फूलसुद्धा तुम्ही घेऊन जावा, स्वामी माऊलींचा आशीर्वाद म्हणून. तर आजची गुरुवारची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसंच बघा paradshivling बऱ्याचशाच ताईंना हवे होते, तर paradshivling आपल्याकडं खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. तर ज्यांना paradshivling उद्या महाशिवरात्र आहे तर उद्या कुरिअर मिळेल की नाही माहीत नाही कोणाला, कारण जेवढे होते तेवढे paradshivling डिस्पॅच झालेले आहेत. पण जे जवळपास ताई राहत आहेत पुण्यामध्ये वगैरे त्यांनी paradshivling ऑर्डर केलं तरी चालेल. आणि महाशिवरात्रीनंतरसुद्धा तुम्ही महाशिवरात्री शुभमुहूर्तावरती जरी paradshivling ऑर्डर केलं आणि जरी त्यांची एखाद्या सोमवारी जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालतं. तर paradshivling आपल्याकडं ओरिजिनल पाऱ्याचं paradshivling तुम्हाला मिळेल. तर बघा हे paradshivling आहेत, ताईंचे आहेत, बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेले आहेत, त्याची पूजासुद्धा आज करणार आहे मी.
तर ज्यांना paradshivling हवं आहे त्यांनी paradshivling लवकरात लवकर ऑर्डर करा. तर स्वामींना आज नैवेद्यामध्ये फरसाण आणि खजूर दाखवलेली आहे. तसंच स्वामींना शिरा बनवायचा आहे. स्वामींची संध्याकाळी आरती करतो, तर शिरा किंवा स्वामींची आवडती कांदा भजी गुरुवारची नक्की बनवा. स्वामींना तुमच्या इथं जर भेटलं, शक्य झालं तर स्वामींना एखादा पानाचा विडा, मसाले पानसुद्धा तुम्ही घेऊन या. तर हे जे paradshivling तुम्ही बघताय हे बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केले. हे ऑर्डरचे आहेत बरं का, ज्या ताई आसपास पुण्यात राहतात, जसं की असं आसपास राहतात त्यांना कुरिअर आज जर तुम्ही ऑर्डर केलं तर कुरिअर तुम्हाला उद्यापर्यंत मिळून जाईल. तर हे जे paradshivling आहेत ह्याचे फायदे अनेक आहेत. पारद शिवलिंगाच्या पूजा केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, लक्ष्मी कुबेर भगवानांचा वास राहतो. तसंच आपल्या घरामधलं आजारपण कमी होतं, आपल्याला चांगलं निरोगी आयुष्य मिळतं, तसंच दीर्घायुष्य प्राप्त होतं. आणि पारद शिवलिंगाच्या सेवेने आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता राहत नाही, कोणतीही वाईट शक्ती, कोणती निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. एवढं मोठं महत्त्व ह्या पारद शिवलिंगाचं आहे. तर ज्या ताईंना paradshivling ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करा. आणि paradshivling जे आहे ते चांदी खातं. बऱ्याचदा बघा चांदीचे तुम्ही एखादी वस्तू त्या पारद शिवलिंगाच्या शेजारी ठेवून बघा आणि तुम्ही स्वतःसुद्धा अनुभव घ्याल की paradshivling हे चांदी खात असतं. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. स्वामी नैवेद्य ग्रहण करा. तर सर्वांना छान असं दर्शन द्या. गुरुवारच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करा आणि सर्वांना तुमचा छान आशीर्वाद द्या. भरपूर ताई दुःखामध्ये संकटामध्ये आहेत, त्यांनासुद्धा तुमच्या सेवेचा कृपा आशीर्वाद मिळू दे माऊली. तुम्ही छान छान त्यांच्याकडून सेवा करून घ्या. प्रत्येकाला चांगलं मन, चांगलं अंतकरण आणि प्रत्येकाकडून चांगलं कर्म करून घ्या, हीच तुमच्या चरणी आजची प्रार्थना करते. आणि ज्या सांगलीच्या मावशी आहेत त्यांनी एवढा छान व्हिडिओ बनवून पाठवला, त्या मावशींनासुद्धा चांगलं आरोग्य मिळू दे, त्या मावशींनासुद्धा चांगलं आयुष्य मिळू दे आणि त्यांच्या सगळ्या इच्छा चांगली आणि सगळी स्वप्न पूर्ण होऊ दे, हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते. तर ज्या ताईंना paradshivling हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर paradshivling ऑर्डर करायचं आहे, कारण paradshivling हे खूप शुभ मानलं जातं. तर पारद शिवलिंगाचे फायदे आणि उपाय अनेक आहेत, तुम्ही सर्वांनी तर बघितलंच आहे. तर paradshivling ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये भगवान कुबेर आणि माता लक्ष्मी स्थिर होते आणि माता लक्ष्मी कुबेर भगवानाचा त्या कुटुंबावरती आशीर्वाद राहतो. तर ही जी paradshivling तुम्ही बघताय ती हवे असल्यास दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून paradshivling ऑर्डर करायचं आहे. तसंच बघा पितळेचं शिवलिंगसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तसंच उद्या महाशिवरात्र असल्यामुळं आपल्याकडून बऱ्याचशाच ताईंनी 2.5 ते 2 तास चालणाऱ्या तुपाची पंती घेतलेली आहे. कारण उद्या बघा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जायचं आहे, तुमच्याकडं जरी कोणतंही मंदिर असू दे भगवान महादेवांचं, त्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. त्या मंदिरात जाऊन तुम्हाला भगवान महादेवांची आराधना किंवा तुम्हाला माता पार्वतीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे तर त्या कोणत्याही मंदिरात तुम्ही जा आणि त्या मंदिरात जाऊन त्यांची विधिवत पूजा करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.